नमस्कार, मी गणेश. खरं तर कबूतर आणि जैन समाज हे दोन्ही शांतीचं प्रतीक आहेत. दया, क्षमा, शांती, अहिंसा, करुणा अ, ही प्रतीक आहेत जी जैन धर्माची आहेत आणि त्यांनाच आत्मसात जैन धर्म करत असतो आणि त्याचंच पालन करत असतो. आणि त्याच्याच प्रेरणेतून अ, कबुतरांना खाद्य टाकणं, अन्न टाकणं हे पुण्याचं काम आहे हेही अ, मानलं जातं. सो त्याच्यामुळे कबुतरांना खाद्य टाकण्यावरून हा जो वाद चालू आहे कबूतरखान्याचा दादर येथील, तर आता हेच जैन समाज आणि कबूतर दोन्ही राडा करताना आपल्याला दिसत आहेत, जे शांतीचं प्रतीक आहेत. खरं तर बघाल तर याच्यामागे मी मागच्याच व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मला थोडंसं इथे काहीतरी राजकीय वास येतोय, काहीतरी स्क्रिप्टेड आहे, राजकारण शंभर टक्के याच्यामध्ये दिसतंय. कारण दोन दिवस ताडपत्री टाकल्यानंतर बी एम सीने तिथे पोलीस सुरक्षा रक्षक होते, तर तिथे दोन दिवस कोणी गेलं नाही, परंतु तिसऱ्या दिवसापासून लोकं जायला लागलीत. तर अर्थात याच्यामागे काहीतरी राजकीय षडयंत्र असल्याशिवाय, तिथे लोकांना कोणी भडकवल्याशिवाय इतकी जैन समाज उग्र होईल असं मला वाटत नाही. जैन समुदाय खूप शांतिप्रिय आहे, परंतु हा इतका तोडेपर्यंत, तोडातोडी फोडाफोडी करेपर्यंत इतका जैन समुदाय उतरला, ताडपत्री उ- अ, उखडून टाकल्यात, बांबू वगैरे फेकलेले आहेत, हे आपण व्हिडिओमध्ये बघतोय. आणि जबरदस्ती पोती भरून आणखी अ, खाद्य टाकलं जाते जाणून बुजून. तर हे एवढा समाज करेल असं वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे बॅनर पण तिथे अचानक आले कसे? ज्यावेळेला मराठी भाषेचा विषय येतो, ज्यावेळेला मराठी माणसाचा विषय येतो, ज्यावेळेला महा महाराष्ट्राच्या मराठी महापुरुषांचा विषय येतो, त्यावेळेला जैन समुदाय असं कधी महाराजांचं चित्र घेऊन, पोस्टर घेऊन रस्त्यावरती उतरताना आपल्याला दिसत नाही, मराठी भाषेला समर्थन करताना दिसत नाही. परंतु ह्याच वेळेला मग महाराजांचे पोस्टर घेऊन कसे काय तयारीत सगळे लोक येऊ शकतात, हा एक प्रश्न. आणि तिसरी गोष्ट मला खूप महत्त्वाची वाटते, राजकीय असण्यामागचं कारण ते म्हणजे पोलीस तिथे असूनही कोणालाही अडवू शकले नाहीत. मोठा पोलीस अ, फौजफाटा होता, परंतु कोणाला अडवू शकले नाहीत, रोखू शकले नाहीत. परंतु ते जर मराठीसाठी कोणी आंदोलन केलं, कोणाला हात उचलला, तर तेच गुंड लोक म्हणतात. हिंदी मीडिया, इंग्लिश मीडिया सरळ सरळ गुंस म्हणते. आणि तसंच आरक्षणाचा विषय होता, मराठा आरक्षणाचा, त्यावेळेला लोकांची डोकी फोडलेली आहेत, महिलांची डोकी फोड केलेली आहे, आंदोलन शांतिप्रिय चालू असताना पोलिसांकडून. परंतु ह्या वेळेला तोडफाड सगळे चालू आहे, बांबू उखडून फेकले जातात, पोलीस अडवताना दिसत नाहीत. जैन समुदायाकडून ही अशी गोष्ट होईल हे खरं तर मला विश्वासातच बसत नाही. परंतु ह्या काही गोष्टी आहेत ज्याला आपण राजकीय अ, पार्श्वभूमी असू शकतो याचा आपल्याला संशय येण्याला वाव आहे. अ, कारण मुंबई अ, महानगरपालिकेचे इलेक्शन्स आहेत किंवा आणखी इतर इलेक्शन्स आहेत ज्याच्यामध्ये जैन विरुद्ध मराठी करूया, मराठी वर्सेस यू पी बिहारी करूया, कारण मराठी माणसाचा चौतीस टक्केच टक्का आहे मुंबईमध्ये, उरलेला सगळा जवळजवळ सत्तर एक टक्का, सत्तर ते पासष्ट टक्के हा नॉन महाराष्ट्रीयन लोक आहेत. आणि अर्थात त्यांच्या मतांसाठी कोणी हे राजकीय डावपेच खेळणार नाही, असं होणार नाही. कारण खरं तर बघाल तर मुंबईमध्ये काय, ठाण्यामध्ये काय, नवी मुंबईमध्ये काय, खूप मोठे कबूतरखाने आहेत, परंतु आज तोच विषय दादरचा का व्हावा? धन्यवाद.